नटवर नटसम्राट लोकराजा माझ्या वडिलांच्या आठवणी सन्माननीय विलास कामतेकर याच्याकडून माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी बहुमोल 200 रुपयाचा पारितोषिक आलाय. लोकराजा माझ्या वडिलांच्या पवित्र स्मृती.
सुनील सोहनी यांनी देखील माझ्या कलेचा गौरव लाखमोल बक्षले. सुनील सोहनी यांचे आभार मानते. त्याचप्रमाणे आमचा भाचा रुद्र नागोळकर आणि विहान नागोळकर या बालकाने देखील माझ्या कलेचा गौरव लाखमोल बक्षले. रुद्र नागोळकर आणि विहान नागोळकर यांचे आभार मानते.
नाट्यसिको नटवर नटसम्राट लोकराजा माझ्या वडिलांच्या आठवणीमित्र त्यांचे मित्र कामतेकर भटजी याच्याकडून माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी आणि आमचे श्री कलाकार निळकंठ सावंत यांच्या कलेचा गौरव करण्यासाठी बहुमोल 100 रुपयाचा पारितोषिक दिलाय. कामतेकर भटजी यांचे आभार म्हणून माझ्या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाच्या वतीने तो स्वीकार करतो.
आपल्या चरणी सध्या आपण विचारात दिसता, नव्हे तर आपण दुःखाशीत दिसता. स्वामी, काय झालं?
विचाराचे विचार वल्लरी, विविध प्रश्नांची प्रश्नावली आमच्या.
स्वामी, क्षमा करा मला. मला वाटतं की प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीला आपल्या पतीचा मार्ग रोखायचा नसतो, तर सौभाग्यवती स्त्रीला आपल्या पतीचा मार्ग आखायचा असतो.
देवी सुनंदा, जाणाऱ्या व्यक्तीला केव्हाही थांब म्हणायचं नसतं. या गोष्टीची कायिक, वाचिक, मानसिक आणि सांसर्गिक विश्वात चार बाबा वापरताय. एकाही पापाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आतापर्यंत राजकर्ता राजा चोलन दिलेला नाही. स्त्रीची
हरी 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 स्वामी नारायण नारायण हरी हरी स्वामी नारायण नारायण.
गुराखी! राजप्रसारी जो प्रकार तुम्ही मला कथन केला त्याप्रमाणे आपण मार्गानं मार्ग
त्या संकेता जय उघड्या भावात तिकडे बरोबर काय तरी हे बघा, अरे बघा, अरे बघा, अरे बघा, अरे बघा, अरे बघा.
काय म्हणताय? एका निर्जीव खडकावर स्वतःचा पाला सोडताय.
स्वामी, काय झालं? आपण इकडे पाहता. स्वामी, काय झालं?
पाणी आणू, पाणी घेऊन येऊ.
आपण इकडे पाहता.
थांबा थांबा, पाणी आणते, पाणी आणते.
काय झालं?
गुराखी! मला पाण्याची आवश्यकता नाही.
म्हणजे काय करता?
येते माझ्या खाली.
काय?
नारायण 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 हरी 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 नारायण नारायण.
हे भक्त भाजना परमहंसा परमपुरुषा, हे कमल नेत्रा, भक्तांच्या सख्या पतिव्रतांच्या पाठीराख्या,
आ.
तुझ्या भक्त
राजा, याला जबाबदार तू आहेस. होय.
देवा,
माझ्या रक्षकावर वार केलाय तो तू केलाय.
देवा, मी देवा नाही, हे असंभव नाही आहे, हे अलौकिक आहे.
होय. हे सुंदर सत्य आहे.
या गोष्टीपासून मी अनभिज्ञ होतो. तेव्हा या गोष्टीची पूर्व कल्पना नव्हती रे मला. तो गोमातेचा संकल्प होता.
शांत व्हावो देवरा, शांत व्हावो प्रभुवरा, शांत व्हावो प्रभुवरा.
आकाशात होऊ लागला रे. हृदयाचा तारा तार दिसू लागला. मस्तकावर कोणीतरी गळाला मला वास निर्माण होत आहे. हृदयाचा तारा तार.
तू शापाचाही वाटेकरी आहेस. पशुचं केवळ दुग्धाभिषेक अपुरा ठेवलायस म्हणून तुला पक्षी.
देवाचा का म्हणतोय?
होय, एक वृषभ.
असणारी पावलं काही क्षण जागच्या जागी स्थिर करू.
होय.
देवा, तू क्रोधाने क्रोधाय, तू धर्माचा पुरस्कर्ता असणार रे.
हा.
देवा, तू शास्त्र जाणतोयस ना रे. धर्म संस्थापनार्थसाठी तुझा अवतार कार्य आहे. मग देवा, तुझ्याकडं पाहूनच या विश्वानं धर्माचं आचरण केलं. मग देवा, तोच धर्म स्वतःच्या पायदळी का म्हणून तुडवितोय?
दानाला दक्षिणा, प्रतिज्ञेला प्रमाण, पराक्रमाला पारितोषिक, तद्वत ते या तुझ्या सद्भक्ताला.